नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. जे 31 तारखेला खटावला आदत बैल मैदान होणार होतं, त्या मैदानासंदर्भात थोडे अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. आयोजकांचा फोन झाला, मला बरेचसे बैलगाडी मालकांचे फोन आले की मैदान होणार आहे का नाही तर मग प्रवेश फीचं माघारी द्यायला सांगा. तर मी आयोजकांना फोन केला आणि पैलवानांशी पण बोलणं झालं आयोजकांचं. तर आयोजकांनी सांगितलेलं आहे जे प्रवेश फी ऑनलाईन ज्या नंबरवरून ऑनलाईन प्रवेश फी पाठवली त्याच नंबरवरती पैसे माघारी भेटतील. आणि काय काय जणांचा फोन आलं की फिटनेस सर्टिफिकेट 100 रुपये माघारी देणार नाहीत, तसं काय नाही. ज्यांनी फिटनेस सर्टिफिकेट सोबत म्हणजे 700 रुपये प्रवेश फी आणि 100 फिटनेसचं असे 700 पाठवलेत त्यांना 700 भेटणार आणि ज्यांनी फिटनेसचं पाठवलं नाही त्यांना 600च भेटणार. आणि ज्या नंबरवर तुम्ही पेमेंट केलं त्याच नंबरवरती तुमचे पैसे माघारी येणार आहेत. त्यामुळे नवीन नंबरवरनं तुम्ही पेमेंट तुम्ही मागवत असाल तर भेटणार नाही, आयोजकांनी सांगितले. ज्या आयोजकांना तुम्ही ज्या नंबरवरनं पेमेंट केलेलं ऑनलाईनसाठी त्याच नंबरवर तुम्हाला ते रिटर्न करणार आहेत पेमेंट. आणि पेमेंट त्यांनी सांगितले ते 3 ते 4 दिवसात सगळं क्लिअर करू. थोडं ट्रान्झॅक्शनचा प्रॉब्लेम आहे असं सांगितलेलं आहे त्यांनी की एका वेळेला ट्रान्झॅक्शन जास्त होत नाही, त्यामुळे त्यांनी सांगितले थोडा थोडा टप्प्यात 3-4 दिवसात आम्ही जे पण नाव नोंदणी झालेली ऑनलाईन त्यांचे ऑनलाईन पैसे सगळे परत दिले जाणार, एकही रुपया कोणाचा बुडवला जाणार नाही असं त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पैलवान विलास देशमुख वाई यांच्यासोबतही चर्चा झाली आहे. पैलवानांनी सुद्धा ग्रुपला मेसेज टाकलेला आहे की कोणाचे पैसे बुडणार नाहीत अशी जबाबदारी अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका यांनी घेतलेली आहे. त्यामुळे कुणी मनात काय हे आणू नका, सगळ्यांचे पैसे भेटणार आहे, थोडा वेळ जाईल. आयोजकांनी सांगितलेले 3 ते 4 दिवसात जी आपली ऑनलाईन पाठवलेली रक्कम आहे ती प्रत्येकाला ज्या नंबरवर तुम्ही ऑनलाईन पाठवले पेमेंट त्याच नंबरवर आपल्याला रिटर्न भेटेल. आणि बाकीचं पुढील मैदान आगामी मैदान आहेतच, पण हे मैदान कॅन्सल केलेलं आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन नोंद केलेली त्या बैलगाडी मालकांना त्यांची ऑनलाईन नोंद परत भेटणार आहे. फक्त अजून एकदा सांगतो, ज्याच नंबरवरून तुम्ही पेमेंट केले त्याच नंबरवर तुम्हाला ते रिटर्न भेटतील. नवीन नंबरवर तुम्ही मागवाल तर नवीन नंबरवर आयोजकांनी सांगितलं आम्ही पेमेंट पाठवणार नाही, कारण ज्या नंबरवरून आम्हाला पेमेंट आले त्याच नंबरवरून आम्ही पेमेंट पाठवू. त्यामुळं येत्या 3 ते 4 दिवसात आयोजकांनी सांगितलं आम्ही सगळं क्लिअर करू. धन्यवाद.